नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. यंदा शाळेला उन्हाळ्याची सुट्टी 42 दिवसांची. चालू शैक्षणिक वर्ष आता अंतिम टप्प्यात असून उन्हाळ्यास सुरुवात झाली आहे. एप्रिलच्या 15 तारखेपर्यंत विद्यार्थ्यांची अंतिम सत्र परीक्षा होणार आहे. यंदा पोळ्याला सुट्टी दिल्यानं शाळांना 3 मे पासून उन्हाळा सुट्टी लागणार आहे. 14 जूनपर्यंत उन्हाळा सुट्टी असणार आहे आणि 15 जूनपासून नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात होणार आहे. शाळांना वर्षात 76 सार्वजनिक सुट्ट्या असतात. याशिवाय प्रत्येक महिन्यातील 4 रविवार एकत्र करून 365 दिवसात शाळांना 124 दिवस सुट्ट्या असतात. उन्हाळा सुरू झाल्यानं शाळांमधील विद्यार्थी आतापासूनच मामाच्या गावाला जाण्याचं स्वप्न रंगवू लागलेत. तत्पूर्वी 2024 ते 2025 या शैक्षणिक वर्षातील अंतिम सत्र परीक्षा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात सुरू होऊन दुसऱ्या आठवड्यात संपेल असं शाळांनी नियोजन केलंय. 1 मे रोजी परीक्षेचा निकाल जाहीर होईल आणि त्यानंतर 2 दिवस शिक्षकांना शाळेत यावं लागणार आहे. 3 मे पासून शाळांना उन्हाळी सुट्टी लागणार आहे. शाळा विद्यार्थ्यांना 3 मे ते 14 जून या काळात उन्हाळा सुट्टी राहील. अंतिम सत्र परीक्षेचं तंतोतंत नियोजन करून शिक्षकांनी व्यवस्थितपणे परीक्षेचं मूल्यमापन करावे. 1 मे रोजी विद्यार्थ्यांना निकालपत्रकाचं वाटप होईल. 5वी व 8वीच्या विद्यार्थ्यांना सरसकट पुढच्या वर्गात ढकलण्याची पद्धत आता बंद झाली असल्यानं शाळांना त्या विद्यार्थ्यांचे पेपर जतन करून ठेवावेत असं सोलापूर जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी कळवलंय.